तुम्हाला सांगतो की मतदानाचं पर्सेंटेज या शहराचं जे आहे ते हिंदू मुस्लिम फार मोठी काही तफावत नाही. 51-49 असं असेल किंवा 52-48 असं असेल, परंतु मतदानाचं पर्सेंटेज जे आहे ते मुस्लिम बांधवांचं पर्सेंटेज जास्त होते, हिंदू बांधवांचं कमी होते, त्याच्यामुळे एवढी मोठी गॅप तयार होते. आणि म्हणून आता मी कार्यकर्त्यांना आवाहन केलं की स्ट्रॅटेजी करून निवडणूक जिंकता येईल ह्या भ्रमात न राहता आपल्या ताकदीवर ही निवडणूक कशी जिंकता येईल त्याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आणि तोच संदेश आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी कार्यकर्त्यांना दिलेला आहे. मला विश्वास आहे मोदीजींच्या नेतृत्वात देशामध्ये झालेला विकास, हा शहरामध्ये झालेला विकास, केंद्र सरकारच्या योजनांच्या माध्यमातून व्यक्तिगत लाभाच्या योजना ज्या लोकांनी घेतलेल्या आहेत ते लाभार्थी, राज्य सरकारच्या माध्यमातून झालेला विकास, राज्य सरकारच्या लाभाच्या योजना, आमचे असलेले नेते जे महायुतीचे असतील त्यांच्या माध्यमातून झालेला विकास, माझ्या माध्यमातून झालेला विकास आणि निश्चित डोळ्यासमोर ठेवून भिवंडीची जनता ही महायुतीच्या पारड्यात आपलं मत टाकेल आणि पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी देईल की पुन्हा एकदा महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी भिवंडी पूर्व पश्चिम या दोन्ही जागा महायुतीच्या निवडून आल्या पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्यांनी विकासाला मतदान करण्याची आवश्यकता या भिवंडी शहरामध्ये आहे. भावनेच्या भरात मतदान करणं हे विकासाला खीळ घालणार आहे, म्हणून विकासाचा दृष्टिकोन नजरेमध्ये ठेवून कुठल्याही जाती धर्माचा मतदार असो त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन आपल्या माध्यमातून.